आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथील कांदा बाजार भाव पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचे. आज संगमनेरमध्ये कांदा आवक तेरा हजार दोनशे चौऱ्याण्णव पिशव्यांची कांदा आवक झाली होती. बाजारभाव एक नंबर कांदे चौदाशे रुपयापासून अठराशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकले गेले. म्हणजे चौदा ते अठरा रुपयापर्यंत एक नंबर कांदा विकला गेला. दोन नंबर कांद्यांना एक हजार ते तेराशे रुपये प्रति क्विंटल असा दोन नंबर कांद्याला बाजारभाव होता. तर तीन नंबरचे कांदे सहाशे रुपयापासून नऊशे रुपये प्रति क्विंटल विकले गेले. चार नंबरचे कांदे एकशे एक्कावन्न रुपयापासून चारशे रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव पाहायला मिळाला. एकंदरीतच अठरा रुपये जास्तीत जास्त संगमनेरमध्ये आजचा उच्चांकी बाजारभाव पाहायला मिळाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये. दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये. कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.